नमस्कार मंडळी, अभिनेत्री उर्मिला कोठारेबाबत सध्या एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. उर्मिलाच्या गाडीचा भीषण अपघात झाला होता. शूटिंगवरून घरी येत असताना उर्मिलाच्या कारचा हा भयानक अपघात झाला. मुंबईतील कांदिवलीमधील पोईसर या मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली होती. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. शुक्रवारी म्हणजे 27 डिसेंबर रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास उर्मिला शूटिंगवरून घरी येत असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातात उर्मिला आणि तिचा ड्रायव्हरही गंभीर जखमी झाले आहेत. गाडीतील एअरबॅग्समुळे उर्मिलाचा जीव थोडक्यात वाचला आहे. त्या दोघांवरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात उर्मिलाच्या गाडीचा चक्काचूर झाला आहे. उर्मिला कोठारे ही मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिका आणि सिनेमामध्ये काम केलं आहे. शुभमंगल सावधान, काकण, ती सध्या काय करते, दुनियादारी, गुरु अशा अनेक सिनेमामध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. उर्मिलाने 2011 साली सुप्रसिद्ध दिग्गज कलाकार निर्माते महेश कोठारे यांचा एकुलता एक मुलगा सुप्रसिद्ध कलाकार आदिनाथ कोठारेशी लग्न केलं. त्यांना जिजा नावाची एक सुंदर मुलगी आहे. तर मंडळी, उर्मिला कोठारे लवकरात लवकर बरी व्हावी हीच स्वामीचरणी सदिच्छा. धन्यवाद.